नमस्कार. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित श्री अंबिका विद्या मंदिर तोंडोली या विद्यालयात आज गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी सर्व गुरुजनांचा पुष्पगुच्छ देऊन आदर सत्कार केला. यामध्ये कुमारी सृष्टी मोहिते हिने कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. कुमारी वैभवी मोहिते व सोहम मोहिते यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त आपले मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय मनोगत विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री व्ही आर पवार सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन कुमारी श्रद्धा शिंदे हिने मांडले. या कार्यक्रमाचे नियोजन दहावी वर्गशिक्षक श्री डी एस कुंभार सर यांनी केले. या कार्यक्रमास विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री व्ही आर पवार सर यांचे मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमाचे क्षणचित्रे आपल्या भेटीला घेऊन येत आहे. धन्यवाद.
स्पर्श दूर करी दुःखाची सावली, गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटला, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. संगतीन ओलांडला अवघड घाट, संगतीन ओलांडला अवघड घाट. चुकलो जिथ मी तिथ दाविली तू वाट, तुझ्यामुळं उमगलो मीच मला थेट. सुख दुःख एकामेका वाटला वाटाला, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
गुरु.